ही बाग आहे का बागाची आहे? पोरी घेऊन तमाशा हे काढत्यात, फोटो काढत्यात, काय पाहिजे ते करत्यात.
इथं कॉलेजची मुलं मुली अश्लील चाळे, परत चरस गांजा वगैरे मुलं ओढ शाळेतली पण मुलं ओढताना दिसतात. कुणीही इकडं लक्ष देत नाहीये.
कोल्हापूर आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि सौंदर्याचा जिल्हा. एकेकाळी स्वच्छ, हिरवा आणि सुंदर वाटणारा हा शहराचा चेहरा आज हळूहळू मलिन होत चाललाय आणि त्याचं सर्वात ज्वलंत उदाहरण म्हणजे लोकनायक जयप्रकाश नारायण उद्यान. हे उद्यान कोल्हापूर महानगरपालिकेचं. महापालिकेनं कधीकाळी मोठ्या थाटामाटात उद्घाटन केलं होतं. आराम, व्यायाम आणि कुटुंबासाठी शांत वातावरण या हेतूनं उभारलेलं हे गार्डन आज दुर्दैवानं दुरावस्थेचं प्रतीक बनलंय.
नमस्कार, मी जयप्रकाश नारायण उद्यान येथील नागरिक बोलते. माझ्या पाठीमागं जो नाला आहे त्याची साफसफाई होत नाहीये. डासांचं आणि घाणीचं साम्राज्य तर आहेच, त्यापेक्षा तुम्ही पाठीमागं बघितला तर हे जयप्रकाश नारायण उद्यान इथं ना तर कोण वॉचमॅन आहे ना तर मुकादम आहे. माझं मी सांगण्यापेक्षा तुम्ही बघा त्याची अवस्था काय झालेली आहे. इथं कॉलेजची मुलं मुली अश्लील चाळे, परत गैर हे चरस गांजा वगैरे मुलं ओढ शाळेतली पण मुलं ओढताना दिसतात. कुणीही इकडं लक्ष देत नाहीये. त्यामुळे जरा तुम्ही लक्ष घालावं अशी आमची वारंवार तक्रार देऊन सुद्धा इथले मुकादम म्हणा किंवा कोणीही इथं येत नाहीये. झाडं वगैरे छोटी मुलं खेळत असतात, तिथं साप आहेत, मग आता माकडं सुद्धा त्यांनी तरी धुमाकूळ घातलेला आहे. मुलांना फिरायला वगैरे खा फिरायला काहीही येत नाही.
पोरी पोर बंद करा. रात्रीच आमचं नरड दाबलं तर बाई माणूस एकटी रण निसता पुरगीला घेऊन. आ तुम्ही कोण असते सा? तुम्ही नुसतं येणार, निवडून जाणार, काकत पैसे घेणार, जाणार. आम्हाला कोण हाय? कोण आहे? हा, म्हणून तुम्हाला एवढी ह्यो प- निवडून आलता त्यानं आमची सोय केलती. आता ह्यो परत आला, इथं काही नाही. आता कोण इथं सारखी नाचत्यात, बोलत्यात, करत्यात. आम्ही राव आवराचं कुठे निघायचं? आम्ही इथं खाली निसतो, आम्ही कसं निघायचं बाळ? आ तरण्यासाठी पोरगी घेऊन निघायचं. आ आम्ही शेजारी उगाच ती पोरं आहेत म्हणून कसं राहायचं आम्ही? आ नाहीतर आम्हाला का नाही सरकार दवाखान्यात नेऊन टाका, पोसा तुम्ही, आम्हाला कोणच नाही. होय, नाही नाही, खरंच नाही. घरदार असून का पेटवायचं आहे, ते का काडी लावायचं आहे? हा आज आपल्या जीवाला सुख नाही तिथं घेऊन काय आम्ही चार घरची काम भांडी घासून खातो. आम्हाला कोण बघतंय? पुरी घेऊन ही पोरं नाचतात. हा, रात्री दोन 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 वाजता माणूस अंधारातनं एकांतर येऊन नरडं दाबलं तर हे माझं म्हणणं आहे. ही नुसती ह्यो तमाशा इकडला पोरी घेऊन तमाशा हे काढत्यात, फोटो काढत्यात, काय पाहिजे ते करत्यात. मग कसं बघायचं आम्ही आवराचं? हा, ही बाग आहे का बागाची गांड आहे? उगाच त्यानं बिचाऱ्या कसलं केलं त्या त्यानं बिचाऱ्याला निवडून दिला, त्यानं इकडं माणसं लावून केलं. आ तधी तर न कोण निवडून आल्यावर कोण आलंय का इकडं? इकडं चौकशी केल्यास काय तुम्ही? काय आम्हाला मारा तोडा, मला इथनं काढा शेवटी. होय, लय त्रास आहे.
ओपन जिमचं साहित्य आता तुम्ही जर व्हिडिओ शूटिंग जर घेतलं तिथलं तर तुमच्या लक्षात येईल, ओपन जिमचं साहित्य पूर्णपणे मोडकळीस आलेलं आहे आणि वॉचमन नसल्यामुळं लहान मुलांच्या खेळण्यांवरती सगळी मोठी मुलं, मोठी माणसं बसतात ला बाहेरची, त्याच्यामुळे पूर्ण दुरावस्था झालेली आहे जिमच्या साहित्याची पण आणि लहान मुलांच्या ज्या घसरगुंड्या वगैरे खेळणी बसवल्या आहेत त्याची पण पूर्ण दुरावस्था झालेली आहे. वॉशरूम पण आहे पण ते नावालाच आहे.
प्रवेशद्वाराजवळचा बोर्ड मोडकळीस आलाय. त्याकडे पाहून आत काय दृश्य असेल याचा अंदाज येतो. गार्डनमध्ये पाऊल टाकताच साचलेलं पाणी, चिखल आणि दुर्गंधीनं भरलेलं मैदान. जिथे हिरवळ असायला हवी होती तिथं आता काँग्रेस गवत आणि कचऱ्याचा ढीग आहे. ओपन जिमचं साहित्य तुटकं, गंजलेलं आणि वापराच्या स्थितीत नाही. महापालिकेच्या दुर्लक्षामुळे हजारो रुपयांची ही उपकरणं आता केवळ कचऱ्यात गणली जात आहेत. बाथरूमची स्थिती तर अत्यंत भयानक, घाण, दुर्गंधी आणि वापरासाठी पूर्णतः अयोग्य. या उद्यानात सायंकाळी फोर व्हीलर गाड्यांचं पार्किंग केलं जातं. जिथं मुलं खेळायला हवी होती तिथं आता गाड्या उभ्या राहतात आणि मैदानाच्या कोपऱ्यात व्यसनी तरुणांची गर्दी, सिगरेट, गांजा आणि व्यसनांच्या धुरानं भरलेलं हे उद्यान आज आरोग्याचं नव्हे तर व्यसनाचं केंद्र बनतंय. महापालिकेकडून सुरक्षा नाही, देखभाल नाही, साफसफाई तर नाहीच, नागरिकांकडूनही जबाबदारीचं पूर्ण अभाव. कचरा टाकणं, वाहन पार्क करणं, व्यसनं करणं या सगळ्यांमुळे कोल्हापूरची हिरवाई उद्ध्वस्त होत आहे. प्रश्न एकच आहे, हे उद्यान उभारण्यामागचा हेतू काय होता? लोकांसाठी आनंद आणि आरोग्य निर्माण करणं की फक्त निधी खर्च करून काम पूर्ण दाखवणं? आज या उद्यानाला नवसंजीवनीची गरज आहे, स्वच्छतेची, सुरक्षा व्यवस्थेची आणि जनजागृतीची गरज आहे. जोपर्यंत नागरिक आणि प्रशासन दोघंही जबाबदारीनं वागत नाहीत तोपर्यंत कोल्हापूरचं सौंदर्य परत मिळणं कठीणच. आपण याबद्दल काय विचार करता? महापालिकेचं दुर्लक्ष की नागरिकांची निष्काळजी वृत्ती जास्त जबाबदार कोण? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर कळवा. ही होती हरित कोल्हापूर की हरवलेली हिरवाई सिरीजमधील पहिली स्टोरी, लोकनायक जयप्रकाश नारायण उद्यानाची खरी कहाणी. अशाच वास्तववादी रिपोर्टसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा K News Marathi ला, कारण आम्ही दाखवतो वास्तव जसं आहे तसं.